रात्रीचा भयान अंधार, रस्त्यावर पसरलेली भयान शांतता आणि गाडीच्या बाहेर दबा धरून बसलेलं असं काहीतरी जे तुम्हाला दिसणार नाही, पण तुमच्या अस्तित्वालाच आव्हान देईल. कशेडी घाटातून जाणारा तो महामार्ग तसाही कुप्रसिद्ध आहे, पण त्या रात्री तिथे जे घडलं त्याने केवळ रस्त्याबद्दलच्या कथा नाही, तर आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला. काय घडलं होतं त्या रात्री अजय, अमित आणि समीर सोबत त्या भयानक घाटात? नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर अशा थरारक आणि रहस्यमय गोष्टींचे चाहते असाल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. आपल्यापैकी अनेक जण आपले व्हिडिओ नियमितपणे पाहतात, गोष्टी आवडतात, पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. तुम्हाला जर आपल्या कथा आवडत असतील आणि अशाच आणखी नवीन भयानक कथा ऐकायच्या असतील तर लगेच खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि त्या शेजारी असलेलं बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आपल्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग ऐकूया त्या भयानक घाटात अजय, अमित आणि समीर सोबत घडलेली ती भयानक सत्य घटना. माझं नाव अजय. तसं बघायला गेलं तर मी खूप शांत स्वभावाचा माणूस. फार कोणाच्या वाट्याला जात नाही आणि कोणी माझ्या वाट्याला आलेलं मला आवडत नाही. पण माझ्या आयुष्यात एक गोष्ट आहे जी माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे माझा लहान भाऊ अमित. तो माझ्यापेक्षा वयाने खूप लहान आहे आणि त्याची काळजी घेणं ही माझी जबाबदारी आहे असं मी मानतो. आजची गोष्ट सुरू होते ती एका लग्नापासून. आम्ही महाबळेश्वरजवळ एका नातेवाईकाच्या लग्नासाठी गेलो होतो आणि तिथून आमच्या गावाकडे म्हणजे खेडजवळ परत निघालो होतो. वेळ तशी रात्रीचीच झाली होती, पण अमितला दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या शाळेच्या ट्रिपसाठी जायचं होतं. त्यामुळे रात्री उशिरा का होईना आम्हाला घरी पोचणं गरजेचं होतं. म्हणूनच नाईलाजाने आम्ही रात्रीचा प्रवास सुरू केला. आमच्या प्रवासाचा मार्ग होता तो कशेडी घाटातून जाणारा महामार्ग. हा रस्ता तसा त्याच्यावर घडलेल्या काही विचित्र घटनांसाठी आणि भुताटकीच्या कथांसाठी कुप्रसिद्ध आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी या रस्त्याबद्दल अनेक गोष्टी ऐकायला मिळतात. मी तसा असल्या गोष्टींवर लवकर विश्वास ठेवत नाही. मला वाटतं या केवळ अफवा असाव्यात, लोकांना उगाच भीती वाटावी म्हणून पसरवलेल्या गोष्टी. पण तरीही या रस्त्यावरून जाताना विशेषतः रात्रीच्या वेळी मनात कुठेतरी एक किंचितशी धाकधूक जाणवतेच. कदाचित त्या ऐकलेल्या गोष्टींचा नकळत परिणाम होत असावा. गाडीमध्ये माझ्यासोबत अमित आणि त्याचा मित्र समीर होते. दोन्ही पोरं मागच्या सीटवर झोपून शांत झाली होती. गाडीत फक्त इंजिनचा मंद आवाज आणि बाहेरच्या शांततेचा पसारा जाणवत होता. बाहेर पूर्णपणे अंधार होता. ढगाळ रात्र, चंद्राचा तर पत्ताच नव्हता. रस्त्याच्या दुतर्फा असलेली घनदाट झाडी त्या अंधारात अजूनच भीतीदायक वाटत होती. असं वाटत होतं जणू काही झाडं रस्त्यावर सरपटत येत आहेत. माझ्यासोबत गाडीत दोघेजण असूनही त्या शांत आणि भयान वातावरणात मला पूर्णपणे एकटं असल्यासारखं वाटत होतं. मी गाडी त्याच शांततेत पुढे नेत होतो. डोक्यात फक्त लवकर घरी पोचायचेच विचार होते. अचानक माझी नजर रस्त्याच्या कडेला गेली. तिथे कोणीतरी उभं होतं. रात्रीच्या भयान अंधारातही त्याची आकृती स्पष्ट दिसत होती. फाटके कपडे, पिसकटलेले केस. तो आमच्या गाडीकडेच बघत होता आणि काहीतरी विचित्र हातवारे करत होता. ते हातवारे लिफ्ट मागण्यासारखे नव्हते, तर जणू काही मला थांबवण्याचा इशारा देत होते. एक क्षणभर मी विचारात पडलो, इतक्या रात्री या निर्जन रस्त्यावर कोण असेल असं, आणि त्याची हातवारे इतके विचित्र का आहेत? पण त्याची अवस्था बघून मला वाटलं की त्याला काहीतरी मदत हवी असावी. एखाद्या अनोळखी माणसासाठी गाडी थांबवणं खरं तर योग्य नव्हतं, पण त्याच्या अवस्थेमुळे मी थोडं पुढे जाऊन गाडी थांबवली. मी हळूच माझ्या बाजूची काच खाली केली. तो माणूस हळूच गाडीजवळ आला. त्याचा चेहरा जवळून बघताना अजूनच भीतीदायक वाटला. त्याचे डोळे विचित्र आणि रिकामे दिसत होते, जणू काही त्यात जीवच नाही. त्याने माझ्याकडे थेट न पाहता मागच्या सीटवर झोपलेल्या अमित आणि समीरकडे पाहिलं. त्याचा आवाज एकदम दबलेला आणि थंड होता. तो म्हणाला, पुढे जाऊ नका, आजची रात्र चांगली नाहीये, थांबा इथेच, पुढे धोका आहे. मला वाटलं हा माणूस वेडा असावा किंवा मग एखाद्या हॉटेलचा एजंट असावा जो लोकांना घाबरवून आपल्या इथे थांबायला लावतो. अशा थापाड्या लोकांच्या नादी लागायचं नाही असा विचार करून मी त्याला काहीही न बोलता लगेच गाडी पुढे घेतली. पण त्याचा तो चेहरा आणि दबलेला आवाज मनात कुठेतरी घर करून बसला होता. एक प्रकारची अस्वस्थता जाणवत होती. थोडा वेळ गाडी चालवल्यावर आम्ही कशेडी घाटात प्रवेश केला. इथला रस्ता अजूनच अरुंद आणि वळणावळणाचा आहे. आजूबाजूची झाडी इतकी घनदाट होती की ती रस्त्यावरच पसरली आहे की काय असं वाटत होतं. अंधार अजूनच वाढला होता. गाडीच्या लाईट्सच्या बाहेर काहीही दिसत नव्हतं. वातावरण अधिकच थंड आणि गूढ वाटू लागलं. मी गाडी त्याच वेगाने चालवत होतो. एका तीक्ष्ण वळणावर अचानक माझ्या गाडीच्या समोरून काहीतरी रस्त्यात आलेलं दिसलं. इतकं अचानक घडलं की मला ब्रेक लावायला वेळच मिळाला नाही. धडक बसल्याचा जोरदार आवाज आला आणि गाडीला जोरदार धक्का बसला. गाडी जागीच थांबली. मी पूर्णपणे हादरून गेलो होतो. आपण कोणाला तरी धडक दिली या विचाराने माझा थरकाप उडाला. गाडीच्या धक्क्याने मागच्या सीटवरचे अमित आणि समीर जागे झाले होते. ते घाबरलेल्या आवाजात विचारत होते, दादा, दादा, काय झालं? गाडी का थांबली? त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष न देता मी लगेच गाडीचं दार उघडून खाली उतरलो. मला त्या धडकलेल्या व्यक्तीला बघायचं होतं, त्याला मदत करायची होती. पण गाडीच्या समोर, आजूबाजूला, रस्त्यावर, झाडीत कुठेच कुणीही नव्हतं. मी गाडीच्या खालीही पाहिलं, पण तिथेही कोणी नव्हतं. हे कसं शक्य आहे? धडक बसल्याचं मला स्पष्ट जाणवलं होतं. गाडीचा बोनेटही थोडा दबला होता. मग तो माणूस गेला कुठे? हवेत विरघळला की काय? माझा मेंदू सुन्न झाला होता. माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. थरथरत्या पायाने मी परत गाडीत येऊन बसलो. अमितने पुन्हा विचारलं, दादा, कोण होतं बाहेर? कोणाला शोधत होता? मी त्याला काहीही झालं नाही असं उगाच काहीतरी दिसलं असेल असं खोटंच सांगितलं. त्याला उगाच घाबरवायचं नव्हतं, पण माझ्या चेहऱ्यावरची भीती त्याला दिसत होती. मी पुन्हा गाडी सुरू केली. मनात अजूनही तोच विचार घोळत होता. तो माणूस गेला कुठे? धडक तर बसली होती हे नक्की, पण माणूस गायब कसा झाला? मी गाडी चालवत होतो, पण माझं लक्ष फक्त रस्त्यावर नव्हतं. मी मागच्या सीटवर बसलेल्या अमित आणि समीरकडेही बघत होतो. समीर एकदम शांत बसला होता, पण थोड्या वेळाने त्याने विचित्र वागायला सुरुवात केली. तो आपल्या शेजारी म्हणजे रिकाम्या जागेकडे पाहून हळू आवाजात कोणाशी तरी बोलत होता. तो म्हणाला, काका, कोण आहात तुम्ही? माझ्या अंगावर सरकन काटा आला. कोण काका? गाडीत तर आम्ही तिघेच आहोत. मला वाटलं समीर झोपेत बडबडतोय. मी आरशातून त्याच्याकडे पाहिलं. त्याचे डोळे उघडे होते. तो पूर्णपणे जागा होता. समीरचं बोलणं वाढत गेलं. तो म्हणाला, हो काका, मला दिसताय तुम्ही, माझ्या शेजारीच बसलायत ना. आता मात्र माझ्या घशाशी आवंढा दाटला. समीर काय बोलतोय? त्याला खरंच कोणी दिसतंय की काय? मी समीरचं थोडंसं चिडून त्याला गप्प बसायला सांगितलं, कारण त्याला असं बोलताना पाहून अमित घाबरला होता. समीर थोडा वेळ शांत झाला, पण लगेच पुन्हा त्या रिकाम्या जागेकडे बघून बडबडायला लागला. काका हसतायत. ते म्हणतात घाबरू नका, ते खूप चांगले आहेत. त्याच्या या बोलण्याने माझी भीती अजूनच वाढत गेली. गाडीत अचानक थंडी वाढल्यासारखं वाटत होतं. जरी एसी बंद होता, असं वाटत होतं जणू काही आपल्यासोबत गाडीत अजून कोणीतरी आहे जे दिसत नाहीये. हलक्या आवाजाचे भास होत होते, जणू कोणीतरी दबक्या आवाजात कुजबुजत आहे. माझं मन पूर्णपणे अस्वस्थ झालं होतं. समीरच्या विचित्र बोलण्याने आणि गाडीतील अस्वस्थतेने मी पुरता घाबरून गेलो होतो. काय चाललंय हे मला समजतच नव्हतं. एका क्षणासाठी वाटलं की हे सगळं माझ्या मनाचा भास आहे. मी स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला, समोरच्या रस्त्यावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न केला, पण अचानक माझी नजर गाडीच्या मागील दृश्य आरशावर तिथे गेली आणि तिथे जे काही दिसलं ते पाहून माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना. आरशात मागची सीट स्पष्ट दिसत होती. समीर बसलेला दिसत होता, पण त्याच्या शेजारी तिथे कोणीही नव्हतं. तिथे मला तीच व्यक्ती दिसली जिला थोड्या वेळापूर्वी माझ्या गाडीची धडक बसली होती. त्या व्यक्तीचा चेहरा विकृत आणि भयावह दिसत होता. धडकेमुळे त्याला जखम झाली होती, पण त्याचा चेहरा रक्ताने माखलेला.
आणि सुजलेला दिसत होता. त्याचे डोळे एकदम क्रूर आणि सोडाच्या भावनेने भरलेले होते. सगळ्यात धक्कादायक म्हणजे आरशातील तो माणूस थेट माझ्याकडे, म्हणजे गाडी चालवणाऱ्या माझ्याकडेच बघत होता. जणू काही तो माझ्या डोळ्यात बघून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता. माझा जीव अक्षरशः अर्धा झाला होता. माझ्या हृदयाची धडधड इतकी वाढली की मला वाटत होतं ते आता बाहेर येईल. माझ्या पूर्ण अंगावर अक्षरशः मुंग्या आल्या. मला नक्की काय दिसतंय हेच समजत नव्हतं. आरशात तो माणूस स्पष्ट दिसत होता, पण प्रत्यक्षात गाडीत समीरच्या शेजारी कोणीही नव्हतं. ही काय भानगड आहे? आरशातील तो माणूस तसाच माझ्याकडे बघत राहिला आणि हळूच त्याने आपला हात समीरच्या दिशेने पुढे केला. जणू काही तो समीरला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होता. आणि हे दृश्य बघताच समीरने अचानक जोरजोरात किंचाळायला सुरुवात केली. त्याचा आवाज इतका भयान की माझ्या काळजात धस्स झालं. तो हातवारे करत होता आणि म्हणत होता, सोड मला काका, सोड मला, मला त्रास होतोय, जाऊ द्या मला. आता मात्र मला सगळं काही स्पष्ट झालं होतं. रस्त्यावर दिसलेला तो माणूस, धडकेनंतर गायब झालेली व्यक्ती, समीरचं विचित्र बोलणं आणि आता आरशात दिसणारं हे भयान वास्तव, हे सगळं एकाच गोष्टींकडे इशारा करत होतं. ज्याला धडक बसली होती त्याचा आत्मा आमच्या गाडीत घुसला होता आणि तो आत्मा समीरला त्रास देत होता. मी प्रचंड घाबरलो होतो, पण अमितला अजून घाबरायला नको म्हणून मी माझ्या चेहऱ्यावरची भीती लपवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत होतो. पण माझ्या हातपायांचा थरकाप सुरू होता. माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, लवकरात लवकर या ठिकाणाहून बाहेर पडायचं. मी गाडीची स्पीड वाढवली. गाडी अक्षरशः पळवायला लागलो. मागे काय चाललंय याकडे बघायची माझी हिंमतच होत नव्हती. आरशात पाहिलं तर तो भयान चेहरा दिसत होता आणि समीरची किंचाळी माझ्या कानावर पडत होती. असं वाटत होतं जणू काही त्या घाटात आणि त्या आत्म्यांमध्ये अडकलो आहोत आणि तो आमचा पाठलाग करत आहे. प्रत्येक क्षण आम्हाला तो आत्मा पकडणारा असं वाटत होतं. त्या भयान अंधारात, त्या निर्जन रस्त्यावर आमच्यासोबत गाडीत असलेल्या अदृश्य शक्तीमुळे माझी अवस्था खूपच बिकट झाली होती. मला फक्त एखादा दिवा, एखादं घर, कोणीतरी माणूस दिसावा असं वाटत होतं. त्या भयान परिस्थितीत गाडी पळवत असताना दूरवर मला एका ढाब्याचे अस्पष्ट दिवे दिसले. अंधारात ते दिवे मला एखाद्या जीवनवाहिनीसारखे वाटले. माझ्या डोक्यात दुसरा कोणताही विचार न आणता मी लगेच गाडी ढाब्याच्या दिशेने वळवली. गाडी ढाब्याच्या आवारात थांबताच मी अक्षरशः गाडीतून खाली उडी मारली आणि धावत ढाबेवाल्याकडे गेलो. माझी अवस्था बघून तोही गडबडला. मी त्याला हात जोडून मदतीसाठी विनवणी केली आणि गाडीत कोणीतरी अदृश्य शक्ती असल्याचे घाबरत घाबरत सांगितले. माझी अवस्था बघून ढाबेवाला जास्त चौकशी न करता माझ्यासोबत गाडीजवळ आला. मी त्याला मागच्या सीटवर बघायला सांगितले, आरशात बघायला सांगितले. त्याने शांतपणे गाडीच्या आत आणि बाहेर पाहिलंही, पण आता तिथे कोणीही नव्हतं. आरसा रिकामा होता. समीर शांत झाला होता, पण त्याच्या चेहऱ्यावर अजूनही भीती स्पष्ट दिसत होती. अमित ही पार गोंधळला होता. सर्व काही शांत झालेलं पाहून ढाबेवाला मला बाजूला घेऊन गेला.
मी त्याला रात्री घडलेला सर्व प्रकार सविस्तर सांगितला. रस्त्यावर दिसलेला तो पहिला विचित्र माणूस, धडक, माणूस गायब होणे, समीरची विचित्र वागणे आणि आरशातील तो भयान चेहरा. माझी सगळी गोष्ट ऐकून धाबेवाला शांतपणे म्हणाला, भाऊ, तुम्ही ज्या रस्त्यावरून आलात ना, तो कशेडी घाट चांगला नाहीये रात्रीच्या वेळी. इथे अशा घटना घडत असतात. त्याने पुढे सांगितलं की काही महिन्यापूर्वी याच घाटात एका गाडीने एका माणसाला जोरदार धडक दिली होती. धडक देणारा माणूस त्या जखमी माणसाला तसंच सोडून पळून गेला. त्यामुळे त्या माणसाला दुर्दैवाने तिथेच मृत्यू आला. तेव्हापासून त्याचा आत्मा त्या रस्त्यावर भटकतो आहे. तो विशेषतः रात्रीच्या वेळी एकट्या दुकट्या गाड्यांना किंवा लोकांना त्रास देतो. त्याने पुढे सांगितलं की तुमच्या गाडीने जेव्हा त्याला धडक दिली तेव्हा तो आत्मा तुमच्यासोबत आला असावा, पण तुम्ही धडक दिल्यावर गाडी थांबवली, खाली उतरून त्याला शोधण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तुम्ही माणुसकी दाखवली. तुम्ही त्याआधी ज्या गाडीवाल्यांसारखे पळून गेला नाही, त्यामुळे कदाचित त्या आत्म्याने तुम्हाला थेट जास्त त्रास दिला नाही, पण त्याने तुम्हाला आणि तुमच्यासोबतच्या पोरांना त्याची जाणीव करून दिली. ढाबेवाल्याची गोष्ट ऐकून माझ्या अंगावर पुन्हा काटा आला. याचा अर्थ जे काही घडलं ते खोटं नव्हतं, तो भास नव्हता, ते खरं होतं. आम्ही रात्रभर त्या ढाब्यावरच थांबण्याचा निर्णय घेतला. भीतीमुळे कोणाला झोप लागली नाही. सकाळी उजाडल्यावर आम्ही घाबरत घाबरतच पुढच्या प्रवासाला निघालो. गाडी चालवताना प्रत्येक वेळी आरशात बघताना भीती वाटत होती. कशेडी घाट पार करून आम्ही आमच्या गावाकडे निघालो, पण त्या एका रात्रीने आमच्या मनात कायमची भीती बसवली होती. आजही जेव्हा मी त्या रस्त्यावरून जातो तेव्हा रात्रीचा तो भयान अनुभव आठवून थरकाप उडतो. समीर ही बराच काळ त्या घटनेतून सावरला नव्हता. रस्ता पार झाला असला तरी त्या रात्रीची भीती आमच्या मनात कायमची घर करून राहिली आहे. कशेडी घाटाची ती भूताटकीची ओळख आता आमच्यासाठी केवळ ऐकीव गोष्ट राहिली नव्हती, ती एक भयानक सत्यकथा बनली होती. तर मित्रांनो, ही होती कशेडी घाटातील एका भयानक रात्रीची गोष्ट. हा अनुभव अजय आणि त्याच्या मित्राने अक्षरशः प्रत्यक्ष घेतला होता. अशा भूताटकीच्या जागा आजही अस्तित्वात आहेत असं म्हणतात. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.